मित्रांनो नमस्कार, मी आपला गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर. मित्रांनो, बरेच लोक म्हणतात की मातीविना शेती नाही, हे आपण पण ऐकलेलं आहे आणि हे सर्वीकडेच लोक म्हणत असतात. परंतु आज आपण आलो आहोत बारा महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन बारामती येथे आणि शेती कशी केली जाते किंवा शेतीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी काय हे आपण जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि आपल्या शेतकऱ्यांना त्याबद्दल माहिती देण्यासाठी आलेलो आहोत. शेतीमधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा ते राहते म्हणजे माती. जर का मातीच राहिली नाही तर शेती कशी करायची अशीच बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहेत. तर त्याबद्दलच आज हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण हायड्रोपोनिक शेती म्हणजे काय हे जाणून घेऊयात. ती शेती कशी करायची, कशा प्रकारे केली जाते आणि ती शेती केल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना फायदा काय होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अवंतिका मोरे मॅडम. त्यांना त्यांचा या क्षेत्रामध्ये खूप मोठा अनुभव आहे, हा आपण त्यांच्यातून आज जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अवंतिका मोरे हायग्रॉनिक्स कंपनीची प्रतिनिधी आणि आज आपण बघूयात हायड्रोपोनिक्स म्हणजे काय. हायड्रोपोनिक्सला शेतीचं भविष्य म्हटलं जातं, ते का म्हटलं जातं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही आहे बिना मातीची शेती. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर प्रकारे आपण झाडं उगवली आहेत आणि त्याला किती छान छान फळं सुद्धा लागली आहेत. यामध्ये कुठेही मातीचा वापर केलेला नाहीये. यामध्ये कोकोपीट आणि पाण्याचा वापर करून ही सगळी पिकं घेतली जातात. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जवळजवळ तुम्हाला शंभर ते दीडशे प्रकारचे वेगवेगळ्या फळभाज्या, पालेभाज्या, फुलं तुम्ही ग्रो करू शकतात. ह्याच्यासाठी तुम्हाला पॉली हाऊस बांधावा लागतं.
मॅडम, पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती जी आपण करतो हायड्रोपोनिक मेथड, याच्यामध्ये रोग आणि कीड व्यवस्थापन कशा कसं करावं?
आपण बघू शकतो की या शेतीमध्ये पॉली हाऊस बांधला जातं, त्यामुळे आपली ही जी पिकं ही बंदिस्त असतात आणि सेफ राहतात. ओपन फील्ड मध्ये आपण जेव्हा शेती करतो आपल्या शेतामध्ये, तिथे मातीमधून बाहेरून वेगवेगळ्या प्रकारची कीड लागली जाते आणि त्यामुळे आपल्याला काय होतं, पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड हे सगळे केमिकल आपल्या झाडावर, पिकांवर फवारायला लागतात. पण इथे पॉली हाऊस असल्यामुळे तुमच्या पूर्ण पिकाची काळजी घेतली जाते आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचे इन्सेक्ट, पेस्ट, डिझीज अटॅक याच्यावर होत नाही आणि तुमच्या याच्यावर तुम्हाला केमिकल वापरायचा गरज पडत नाही.
म्हणजे मॅडम, एकंदरीत हे आपण ऑर्गॅनिक शेती सुद्धा करू शकतो.
हो, याला आपण ऑर्गॅनिक शेती म्हणत नाही, कारण ऑर्गॅनिकची जी कन्सेप्ट आहे ती मातीतनं सुरू होते, त्यामुळे या शेतीला रेसिड्यू फ्री शेती म्हटली जाते.
आणि हे शेतकऱ्यांसाठी फायद्याची कशी राहील?
यामध्ये तुम्ही जसं मी मेन्शन केलं, तुमचा पेस्ट डिसीज अटॅक कमी होतो, त्यामुळे तुम्ही केमिकल्स कमी यूज करता, केमिकल्स वापरण्याचा खर्च तुमचा वाचतो, प्लस तुमच्या प्लांटमध्ये हे रेसिड्यू फ्री असतात, त्यामुळे ते हेल्दी असतात आणि या सगळ्याला तुम्ही एक्सपोर्ट सुद्धा करू शकतात. जे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे तो कसा प्रोड्यूस करायचा, त्याचा स्टँडर्ड कसा मेंटेन करायचा हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो आणि ते सर्टिफिकेट जे असतं ग्लोबल गॅप ते सुद्धा आम्ही तुम्हाला मिळवून देतो. त्यामुळे तुमचं उत्पादन जे आहे ते हाय व्हॅल्यू क्रॉप असतं आणि प्लस तुम्हाला जे तुम्ही तीन ते चार एकर मध्ये ओपन फील्ड मध्ये उत्पादन घेता ते तुम्हाला हे इथे कमी जागेत एक एकर मध्ये तुम्ही घेऊ शकता.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याची जमीन, खर्च आणि पाणी आणि वेळ या सर्वांची बचत या हायड्रोफोनिक मेथडनं होऊ शकते. याचा उत्पादनामध्ये काय फरक, म्हणजे फायदा काय होतो शेतकऱ्याला, एकंदरीत उत्पादन कसं निघतं याचं?
याचं उत्पादन जसं मी म्हटलं, जे तुमचं तीन ते चार एकरी तुमचं उत्पादन निघतं ते तुम्ही इथे एक एकर मध्ये घेऊ शकता. आणि यामध्ये आपण आम- आम्ही आमच्या कस्टमरला, आमच्या क- ग्राहकांना सजेस्ट करतो की तुम्ही परदेशी पिकं घ्या ज्यांना हाय व्हॅल्यू असते. ह्या मिरच्या तुम्ही बघू शकता, ह्या मिरच्या दीडशे ते दोनशे रुपये किलो जातात. ही स्ट्रॉबेरी जी आहे ही पाचशे ते हजार रुपये किलो जाते. ही जॅपनीज स्ट्रॉबेरी आहे, आपल्या नॉर्मल स्ट्रॉबेरीपेक्षा ही खूप गोड असते.
ओके.
तर ह्या सगळा जो आहे हा माल एक्सपोर्ट सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला उत्पादन हे तुमच्या पारंपरिक शेतीपेक्षा खूप जास्त पटीने चा- चांगलं मिळतं.
मॅडम, या हायड्रोफोनिक शेतीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांची मदत कशा प्रकारे करसाल?
सर, आमची हायग्रॉनिक्स ही कंपनी हायड्रोपॉनिक्सचे एंड टू एंड सोल्युशन्स देते. तुमचा प्रोजेक्टचा पूर्ण सेटअप, ड्रॉइंग, डिझाईन, तुमचा प्रोजेक्ट कसा दिसेल, त्याला मॅनेज कसं करायचं, ह्या सगळ्या सिस्टम्स लावून देणं, ह्यासाठी लागणारे न्यूट्रियंट, सीड्स, त्याच्यानंतर ॲग्रोनॉमिक सपोर्ट, टेक्निकल सपोर्ट. आता जर आपण एवढा मोठा फार्म उभा करतोय, याच्यासाठी वेगवेगळे इरिगेशन सिस्टम आहेत, तुम्ही बघू शकता. हे सगळे पाईप्स आहेत, पंप्स आहेत, तिकडे टाक्या असतात, वेगवेगळे फॉगर्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या मोटर्स, फॅन्स असतात, वरती तुम्ही बघू शकता फॅन्स. ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कशा करायच्या, ह्या ऑन ऑफचं कसं करायचं, म्हणजे ह्याला कंटिन्युअस आपल्याला माती नसल्यामुळे झाडांना आपल्याला कंटिन्यू न्यूट्रियंट्स द्यायला लागतात. त्याच्यासाठी ते nutrition management, agronomic support, technical support, ह्याच्यासाठी लागणारं ऑटोमेशन, ह्या सगळा सपोर्ट आम्ही देतो. आणि हा सगळा माल आपण उत्पादित केल्यानंतर तो विकायचा कुठे, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो. तर त्याचंही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. हा सगळा माल आम्ही तुमच्याकडून विकत घेतो, म्हणजेच आम्ही बायबॅक करतो.
ओके ओके मित्रांनो, मग तयार आहेत ना आधुनिक शेती म्हणजे हायड्रोफोनिक शेती करायला? तुम्हाला जर का अधिक माहिती लागत असेल तर मी माझा नंबर आपल्याला स्क्रीनवरती देतो, तुम्ही मला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकतात. धन्यवाद. गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर.